Hi friends, how are you? आज आपण पाहणार आहोत English to Marathi proverbs. Day six. वारा पाहून पाठ फिरवणे. Turn your back to the wind. चोराच्या मनात चांदणे. Moonlight in the mind of a thief. करावे तसे भरावे. Pay as you should. सगळेच मुसळ केरात. Everyone is in a rush. मुंगीला मिळाला गहू, कुठे नेऊ आणि कुठे ठेवू? The ant found where to take the wheat and where to store it. गरजूवंताला अक्कल नसते. A needy man has no sense. एका हाताने टाळी वाजत नाही. No clapping with one hand. आपला हात जगन्नाथ. Our hand is Jagannath. भरवशाच्या म्हशीला टोणगा. Strike the trusty buffalo. उथळ पाण्याला खळखळाट फार. Shallow water is very noisy. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.